काय बोलतोय का?
काय बोलतोय का हा?
बोलत कसं नाही ती.
हा.
हिम्मत नाही आपल्या समोर
आह,
औ.
बोलायची.
होय होय, हिम्मत कशी नसते?
<laughs>
लागला काय दोघं बोलायला?
नाही, म्हणूनच तुझा भाव लांब उभा राहिलाय ना.
हा.
नाही नाही, अहो माझ्या समोर बोलायला ताकद हिम्मत लागते, हिम्मत.
बोलत कसं नाही माझा भाव. तुम्हाला करगुळीत धरून उचलून नेलती, ताकदीचं लागलाय बोलायला.
अहो करगुळ जरा शब्द माणसं करायचे आपल्या.
तर एवढा शब्द म्हणजे काय तुमचा?
हा. हा.
ती हीच आहे, एक मंत्रच आहे, शब्द शब्द.
नाही नाही, शब्द आपला नुसता हे आहे काय धारगत शब्द आहे धार.
आ काय बाण आहे काय त्याच्यातनं सोडलेला?
ए नखरा नखरा लय करू नको माझ्या भणी भोवती
बाण सोडलेला बरं तिथं लागतो.
हा.
ना, बुक्कीतच नाकची चीन.
ए, ए, माझं नक्षाच आहे, तुमचं नाक खरं आहे का बघा.
भणीला माझ्या बोलते काय?
काय करते मग?
कसं वाटतंय आता?
डोळा होय, डोळा होय.
नखरा करून काम करून घेते ती घेते, नखरा करतीस का?
आता कसं वाटतंय?
आई तर खाऊ घातलं तर हवा. आ केला की पण.
इज्जतीत बोले. ए आवाज.
ए, आवाज खाली खाली खाली.
आवाज खाली. हा, आमच्या बहिणीला निबार आवाजात बोलायचं नाही.
हा.
कसं वाटलं इतका माझ्या बहिणीचा?
आ
आम्ही दोघं बहीण भाऊ तुम्हाला उचलून टाकेन.
आता कसा आवाज खाली आला?
आता आवाज खाली गेला तिथं.
तुमच्याकडे बघत बसली.
घास लागती दिसना काय तू लागती या.
काय त्या पाठीत हात घालून पाठी धुतलेली तीच धुती का काय?
तुमचीच बहीण घास नाही कसा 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 कसा.
हा.
घासाई जरा टाकते जोरावर. हा माणूस बघून घासायला हवा धुवावती.
तिथं पाठी पण मला माझा जीव केवढा, पाठी केवढी.
होय,
अरे अरे अरे.
हा
जीव केवढा तुमचा हो? काय ते पाठीच्या निमा सुद्धा जीव नाही तुमचा.
तू तर ते अलीकडलं डालग पाण्याचं उचलून घ्याय पाहिजे.
मग काय तर माझा भाऊ नाही म्हणून शिनाला बसताय हो तुम्ही
काय
तर तर
एवढं.
भाव आला तर भाव काय करणार आहे तुझा?
हा.
खान पावा करतोय काय तुमचा भाऊ?
आल्यावर कळेल की आल्यावर.
हा
भाव नाही म्हणून शिना मजा लावली माझी तुम्ही.
होय,
चेष्टा करताय वे माझी.
मला वाटत असेल भाऊ लय माझा हुशार.
चेष्टा नाही.
आहेच माझा भाऊ हुशार.
होय, तुमच्या भावाला निर्णय घ्यायचा होता का नीटनेटकं?
घेतलाय मस्त निर्णय नीट घेतला.
होय,
तुम्ही उगा सारखं त्याला आडफाटा घालू नका.
आम्ही नाही काय करत. तुमच्या भावाच्या अंगातलं हे आहे गोम.
कशाची गोमाय? आ सारखं त्याच्या मागं हात धुवूनच लागताय करायच्या काकडीवाणी ना.
कशाच्या इचरा की भावाला तर
पुढचं म्हणू का न ग?
येतच नाही तर म्हणती काय?
म्हणा की आता काय राहिलंय म्हणायचं.
आ आ मरायच्या बोकडावणी मग.
येतच नाही तर म्हणती काय?
हा येत कसं नाही मला.
मरेच्या बोकडागत कोण लागायचं आहे माग?
मी म्हणती या त्यांना.
मला मी लागली माग असं म्हणायचं त्यांना व त्यांच्या बाबाच्या. आणि भाव त्यांचा लागलाय ते कशाला लागलाय बोकडावाने.
असू द्या, घेऊ द्या, का त्याच्या माग लागलाय कुणा ठेव तुम्ही.
होय व
बिचाऱ्याला आले की घरात बसूच देत नाही त्या, सारखं त्याच्या माग काय ना काय लावते ते.
म्हणून बिचारा भाव हिंडतोय तुमचा बी.
आ
बिचारा भाव.
बसावं, बोलावं, खाय काय खायचं आहे का नाही बोलावं, म्हणावं, सणसूद आहे. सणासुदीचं पण ह्यांचं चालूच आहे.
तर तुमचा भाव पोळ्या खाऊन लय डस्क लावतोय खा म्हणायला.
आ पोळ्या ना खाय त्याला, पोळ्या आवडत नाही त्या, द्यायचं करून काय पाहिजे ती करू.
गुलाबजामुन खायला उडलं की
गुलाबजामुन त्याला आवडते तर पण का सारखं गुलाबजामुनच का केलं तर म्हणून त्याला घालता खायला?
घालाय ना इथं दात घासले घासले डबं हुडाकतोय तुमचा भाव.
आ मग हुडकणार, त्याचं घर आहे, त्याचं आहे सगळं.
होय होय होय, आमचं काय, आम्ही नोकरी आहे.
तुमचं काय आहे? आ
आम्ही नाही करून ठेवायला लावल्यावर मग काय खाईल तुझा भाव?
भावानं माझ्या घरात नाही आणून टाकल्यावर तुम्ही काय करताल आणि काय खाताल?
होय.
आणून टाकण्याला काय किंमत आहे, करून घालणाऱ्याला किंमत आहे.
घरात जर नसल्यावरच काय करणार सांगा?
घरात काय नसलं तर आमची ताई काय बी करून भावाला तुझ्या घालतीय.
हो.
खायला होय बहिणीचा सारवडी भाव
हा, तवा भाव तुझा तसा आहे.
तुम्ही किती घालताय आमच्या भावाला?
आ मस्त करून घालती भावाला तुमच्या. तुमचा भाव कुणाचा?
तर तुमचा लय भाव कुणाचा मग?
आ जरी त्याला भावाचीच माया येणार की.
तू तू नाव ठेवणारच ना,
मग
हा
तुझ्या भावाला ठेवली ती म्हणल्यावर तू ठेवणारच.
मग माझ्या भावाला का बोलताय सगळीजण?
हा, तुम्ही माझ्या भावाला कसं बोलता व?
कुणीच तुमचा भाव लय गुणाचा, तुमचा भाव लय गुणाचा आहे.
श्वास घेऊ देत नाही की भावाला? तर तुमचा लय गुणाचा आहे मग.
हा माझा हायच गुणाचा भाव.
माझं तोंड करू नका तुम्ही. सणासुदीचा आलाय आपलं, खावा पोळ्या आज, उद्या नळ्या खावा.
आहे नळ्या नका काय नका, भावाला बघितलं माझं पोट भरलं, काय लागत नाही आपल्याला.
मग आता तू वाऱ्यावरच जग.
ती काय वार चालूच आहे, वाऱ्यावरच हवा घेती, पोटातून सोडती माघारी रिटर्न नाका वाटत.
होय, नाका वाचा हवा सोडायचा पोटात घ्यायचा.
आ मी तर मी एकटी आहे म्हणून शिना लय बोलायला लागलाय ना, एकटी आहे म्हणून मला बोलाय, पण बादरीन दोघाला पण ऐकणार नाही बोलायला.
एकटी आहे माझी. नाही नाही, दोघं. अगं बाय बाय बाय, बाजरी नाही काय तेवढं बोलायला बाजरी नाही की बाजरी कशी ऐकलं आम्हाला?
हा काय कुठं
नाही बोलाय ऐकली तर उचलून फेकीन आम्ही, तिकडं बाथरूम मध्ये टाकीन.
कुठं फेकणार आहे मला उचलून? बाथरूम मधनं मला येत नाही का? काय नाही तर
बाहेर न ते ती लॉक लावीन मोठं लाट,
लॉक मी कुठलं पण बिळीतनं बाहेर निघेल.
हो.
त्याला बिळाच नाही तर कुठनं बाहेर निघते.
हा लागला सांगाय मला तुम्ही. बहिणीला भांडी घासणं होतंय का?
आला बघ आता तुझा भाव.
भांडी घासायला उरकते ती का बहिणीला?
आवाज तुम्हाला लई येते ती, हा म्हणून तर तिकडे गेलाय, म्हणून तर धुवायला बसलाय, येते
<laughs> होय उरकते ती का भांडी घासायला? आ
झाली
ती भांडी घासाय म्हणून.
काय झाली?
भांडी घासून तुला धुया येते ते, तुला
होय कुणाला? मला मजा येते ती धुवायला, सगळं धुवाय येतंय मला.
काय धुते तू? तीनदा ते पाठीच खंगाळते.
सगळं धुवाय येतंय. होय,
ह्यांना सांगा, ह्यांना सुद्धा धुवाय येतंय मला.
आम्हाला पण तुमच्या भावाला बी धुवाय येतंय, लक्षात राहू द्या.
हा भावाला काय धुताय तुम्ही वा?
होय होय,
आमच्या ताईनं तुझ्या भावाला धुतल्या हो, चालाय पण येच नाही.
मला म्हणत चाल इमारत बारकी आहे.
आणि करामत मोठी आहे काय? आता कसं काय इमारत बारकी करामत मोठी आहे, नाद करायचा नाही.
हा, ध्यानात राहू द्या. कुणाचा?
माझा <laughs> बारकीच आहे बघा बरं, हात केवढा आहे तर, ही हात बारका आहे तर.
होय होय, इमारत बारकी तुमची. होय वा. होय, लांब भरलंच काय तर की वाव बरं असलं लांब तर ते असं घ्याल इकडं.
मग आता हाय त्याला काय करायचं?
मग आम्ही हाय त्याला काय करायचं?
मग असं करा की माझं शरीर तुम्ही घ्या आणि तुमचं शरीर माझ्यात द्या.
काय करायचं? ते घ्यायचं असतं मग तसंच केलं असतं सगळ्यांनी.
मग कसं म्हणताय? मग खायचं बोकडा आणि रायाचं लाकडावानी.
नको तुमचं.
आव माझा भाव ठिकाणा आणून घालतोय खायला.
तर माझा भाव कमी घालतोय का
कुठं
अगं असं कना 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 भांडी
तुम्हाला?
घासतोय घे ना बाई, भाऊचं घासू नाही भांडी.
हो. पाऊस आला या, धो धो धो.
तुमच्या बहिणीला आल्या एका दिवशी काम करू लागाय सांगत जावा.
बहिणी काम सांगाव का भाऊ नंदाला भाऊजानी?
ए बहिणीला काम सांगायचं नाही.
केलं तर काय मरतय?
करते करते.
आम्ही सुद्धा लय काम केलं असतं, पण ही माझ्या पोटाला बघा हे असं झालं.
हा
काय करायचंय?
भावांसाठी माझ्या करते, भावांसाठी.
निमित्त लागलंय.
ह्यांच्यासाठी कोण करायला लागलं या?
तर तर तर
माझा भाव आहे तू सोन्यावणी दोन.
हा भाव सोन्यावर आहेत पण ना भावजा करून घालते तेव्हा खाताय आल्यावर.
त्यांच्यासाठी करती या. हा. काय घालते त्या भाऊजा सारख्या करून घालते त्या, करून घालते त्या, त्यांनाच पुरण नाही खायला ना आम्हाला कावा घालायच्या करून पुन्हा.
होय आम्हाला पुरणा तर.
आ
त्यांनाच करून घालते ते आमच्या बहिणी, म्हणून तुझा भाव तसा आहे. तर आमच्या बहिणी बघ कशा ओटून गेले त्या.
कशा मगाशीच म्हणलंय खाते त्या बोकडाने राहते त्या लाकडावणी.
नाही त्या खायच भेटत नाही तर.
हा. गुलाबजामुन चापटून हाणते ते, खात कसं नसते ते.
अगं बाय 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 भावानं आपण डबा संपवला.
आ डबा झाला की रिकामा, डबा केला गुलाबजामुनचा रिकामा.
तुमच्याच भावानं केला आणि राहिल्या सुरल्याला तुम्ही गेला आता आल्यावर.
हा? होय होय. हा बोलाय तुम्हाला मी अजिबात ऐकत नसते. किती बोलताय बोला दोघं.
किती बोलताय म्हणजे तुमच्यागत नाही बा आम्हाला वाटा वाटा काय सवय की.
आ तर तर तुम्ही काय गरीब आहे वितावा, नीट खात नाही आळणी आहे वितावा.
नाही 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 तुम्ही लय गरीब हो गरीब.
होय. आ आम्ही गरीब हो का? मुगी गरीब आहे का?
हा म्हणूनच म्हणते
मुंगी कशी तिला न चुक काय खोड केली तर येऊन चट कशी चावती.
नाही कोड केल्यावर चावाय तिला काय मुसाळ्या कुत्रा चावलंय बी.
आ नाही <laughs> नाही जरी खोड केली मग त्या मुंगीच्या वाटत जायचं नसतं, तिचं बीळ आहे तिथं जायचं नाही, ती कशाला तुम्हाला चावत.
नाही कोड केल्या चावाय मुंगीला. हा मुंगीच्या बिळापाशी कशाला जात या मुंगीवर पाय दिला का मुंगी आपोआप चावती या. हा मग तीच म्हणते.
हाती मोठा का मुंगी मोठी?
हा
हाती मोठा का मुंगी मोठी?
हाती मोठा पण हातीला मुंगी तुमचं करते ध्यानात राहू दे तुमच्या.
हा मग मग मी तीच सांगते तुम्हाला.
मग आता तू हत्ती आहे
तुम्हाला मी सांगते होय.
हा हाय वय
आणि आमची ताई मुंगी आहे.
हा हाती तुम्ही तुमचा दादा तुम्ही हाती.
हा,
हाती वय आणि तुम्ही मुंगी वय, तुमचा भाव तुम्ही वय.
हा हा आणि आम्ही मुंगी होऊन साखर खातो तुमच्या गतला हे करत नाही आम्ही.
अगं माझी साळू खाताय वय, कशी आहे ती हुशार. कशी आहे ती बघितलं का? मुंगीचं तोंड म्हणून बंदच असतं, सारखं चालू असतं, पोटाचं काम तिचं सारखं चालू असतं.
अहो मुंगीचं पोट असतानाच बारकं असतंय.
हाती हाती खातो आणि बसतो.
हाती येळभर चरला तरी हातीचं पोटच भरत नाही.
हातीला किती जरी खाल्लं तर पोट भरत नाही.
हातीचं
तर
हा
भले मोठं असतं एकराचं.
मला हाती करताय वय बनी भावंड वय.
मग
माझा भाऊ एक भाऊ होता ती पण गेला, सार वडू लागल म्हणलं माझा, ते पण गेला नांदीचा.
हाय का कुठला भाऊ तुझ्या मदतीला?
घाबरून गेला आम्हाला,
होय. हा
तुझा भाऊ आहे का कुठला मदतीला तुला?
घाबरून गेला आलेला.
त्यांच्या माग काम आहे ती, तिने सांज झाली या दारा धुरा काढायच्या.
वय वय होय दारा दुरा काढायच्या.
आओ तिथं भाऊजूला माझ्या दिसत तोंडातच दम आहे.
इशेक भर मसर दुधाची नाही का दारा दुरा काढाय.
आव ही सासू नाही तर दोन असू काढावं तर लागतंयच की.
आता सांगितलं की बाबानं गोट्याला लागलंय ना धार कशाला काढायचं.
त्याच्या एक लागलंय दुसऱ्याच्या लागलंय का?
अगं बाय बाय त्या भावाला म्हशी खाली बसायचं माहित आहे ना
मी शिकवते, मी कशासाठी आली आता?
शिकवाय.
हा शिकवायसाठीच आली या.
बर माझं एक काम हलकं झालं दादा शिकवून तर लय भारी झालं.
मी कशासाठी आली?
हिला हाय ती म्हशी घरी जे तिची दार काढणं होत नाही
कुणाला
बघा
तुला.
टेंबड्यानं बोलता वावा कोण काढता मग घरच्या म्हशीची धार?
मी
मी म्हैस बसली की अशी करती गे. कशी करते?
तू मन वावळती तशीच वावळती ती पण.
वावळती मान ट्राय करते ट्राय औ आणि म्हणताय
तुझ्यासारखीच मस आहे. मस कोणाची आहे?
मग ती बी म्हणत असेल म्हैस म्हशीलाच माझ्या खाली बसवा.
तुझीच आहे ना?
लय आज बोलताय वा, बोला बोला, तुमचा दिवस आहे आज.
हा.
आव माझा पण दिवस आहे, तुम्हाला दावतीच नमुना कसा असतोय ते.
तुमचा दिवस अजून काही तुमचं नाव घेऊन उगवायचंय का दिवस?
हा. नाव असतोय तो उगवणार आहे, थांबा जरा.
नाव घेऊन उगवायचंय म्हणते दिवस ना.
माझा भाव नाही इथं गेलाय बाहेर, त्याला काम आलंय म्हणून शिना मला बोलताय वय.
हं. वय वय काम आलंय तुमच्या भावाला.
आ वय
बहीण आली तिला करून कुणी घालायचं?
तर
आपण गेल्या बायको मनानं घालती म्हणून पसार झालाय तुमचा भाव.
ह्यांनाच करून घालायचा बघूत आलाय मला.
होय वय वय भांडे आवाज आवाज केलेली खाल्ले तर भांडे धुवा.
मोहरा घालून शिना काम ह्यांच्या संकंड करावं लागते ती. वय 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 लागले सांगायला.
आता काय तुम्ही म्हणताय सांगायला लागलाय मला, तर मला म्हणताय मी सांगायला लागलाय.
आ
हा
तर बसा, लय झालं आता.
तुम्ही का बसा करते तीच म्हणते की करते करर वरण शिरजोर.
हा ननंद आहे मी शेवटी, तुम्हीच आहे तसलं
तुम्हीच करताय तसं आमच्यावर अन्याय.
अन्याय तुम्ही करताय नंदावर.
हा या कसं भाऊजला धरून राहीना.
नंदावर अन्याय करते ती, नंदावर भाव नसताना मला बोलते ती या.
नाही नाही या कसं भाऊजला धरून राहीना.
हा
भाऊजला धरल्या मग भाऊजी भाऊजा मस्त तुफान बोलती.
माझा भाव माझ्या काय भाऊजला का करायचं, डोक्यावर घ्यायचाय काय मला?
आवा आधी भाऊजला गोड बोलायचं.
टाकला घेते बाजरीने, तुला टाकला घेते.
हा काकाला बसायला का मी येई?
मग कसं माझ्या भावाला नीटनीटकं येळाला करून घाल, येळाला माझ्या भावाला भाकरी काढून
मी कुणाच्या मेंढ्यात राहत नाही काकाला बसून. मी माझ्या माझ्या पायावर चालाय खंबीर आहे. कुणाच्या काकाला बसून मी त्यात राहायचं नाही. उद्या तुला काकाला घेतलं होतं म्हणाय मी.
असं नाही काय होतंय त्याला एकदा घेतलं लेकराला घेता येते काय का?
नका नका नका.
तुझा भाव काय लेकरू आहे काय?
माझा नाही भाऊ लेकरू, माझा भाव माझा भाव आहे,
हा
ती मला लेकरू समजते ती लेकरू.
भाव आहे माझा. ह्यांना लेकरू म्हणलं वा.
लेकरू समजू नका. एक कुकरू कसं निघाल तुम्हाला सांगता यायचं नाही.
मग मी आधीपासून म्हणते कुकरू ही हाती लागत नाही, लय कुकरू हुशार आहे ही कुकरू. मला आधीपासून म्हणते ना काही कुकरू लय हुशार आहे.
कुकरू नवा
बोलायला ऐकतंय का? एवढी एवढी ती मरत आहे, बोला ऐकतंय का?
इमारत एवढी असणार तर एवढी मोठी असू, दोन्ही बी कोकर भाऊजासनी कमी समजू नका तुम्ही.
होय होय होय, नुसतं तोंडात दम, तोंड घेत काय काम नाही काय का नुसतं
हा दोघीला बी आम्हाला कमी समजू नका. हा. तुमचं लय काम असं एका हात ठेवून बसायचं.
हात न होत नाही काय, तोंड घेत काय.
तुमचं तुमचं चालू आहे तसं.
होय गे
आरशी मशिवानी मान वळवत आहे.
मग काय अशीच
हे हो इथं तुझा भाव आलाय पण काय बोलतोय का?
काय बोलतोय का?
बोलत कसं नाही ती.
हा
हिंमत नाही आपल्या समोर बोलायची.
औ
होय होय, हिंमत कशी नसते, लागला काय दोघं बोलायला.
<laughs>
नाही म्हणूनच तुझा भाव लांब उभा राहिलाय ना.
नाही नाही आव माझ्या समोर बोलायला ताकद हिंमत लागते हिंमत.
बोलत कसं नाही माझा भाव. तुम्हाला करगुळी धरून उचलून नेलती, ताकदीचं लागलाय बोलायला.
आव करगुळ धरायला शब्द माणसं करायचे आपल्या.
तर तर एवढे शब्द म्हणजे काय तुमचा ती हीच आहे, एक मंत्रच आहे शब्द शब्द.
हा. हा. नाही नाही शब्द आपला नुसता हे आहे काय धारगत शब्द आहे धार.
आ काय बाण आहे काय त्याच्यातनं सोडलेला?
ए नखरा नखरा लय करू नको माझ्या भनी भोवती ना, बुक्कीतच नाकची चीन.
बाण सोडलेला बरं तिथं लागतो. ए, ए माझं नक्षाच आहे, तुमचं नख खरं आहे का बघा.
बनीला माझ्या बोलते काय?
काय करते मग?
कसं नाही
नखरा करून काम करून घेते ती घेते, नखरा करतीस का?
आयतं खाऊ घातलं तर हवा.
इज्जतीत बोले. ए, आवाज.
आवाज खाली.
आवाज खाली.
खाली.
हा, आमच्या बहिणीला निबार आवाजात बोलायचं नाही.
वाटलं इसका
आ?
आम्ही दोघं बहीण भाऊ तुम्हाला उचलून टाकेन.
खाली आला.
आता आवाज खाली गेला.